शहरातील विविध ठिकाणच्या परिसरातील विजेचे डेपो हे उघड्यावरती पडलेले आहेत. मात्र याकडे महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीची दुर्लक्ष आहे आणि वारंवार नागरिकांची मागणी असूनही याकडे महावितरण दुर्लक्ष करत आहे. आपण पाहू शकता की बऱ्याचशा ठिकाणचे जे डेपो वगैरे आहेत हे डेपो उघड्यावरती पडलेले आहेत. मात्र याकडे ना महानगरपालिका लक्ष देते ना विद्युत वितरण कंपनी लक्ष देते. अनेक ठिकाणी आपण पाहत आहोत की विजेच्या ताऱ्या ह्या झाडामधून गेलेल्या आहेत, मात्र त्याची छाटणी होत नाही. यासाठी उपअभियंता यांना विचारले असता ते म्हणतात की आम्ही दर 6 महिन्यांनी त्याची छाटणी करतो, मात्र त्याची छाटणी वेळेवर होत नाही. यामुळे अनेक असे अपघात घडलेले आहेत. नागरिकाकडून वारंवार मागणी होते की जे डेपो आहे ते उघड्यावरती पडलेले आहेत, महावितरण कंपनीने यावं, ती दुरुस्ती करावी अशी मागणी नागरिकाकडून होते आहे. आणि बऱ्याच ठिकाणी आपण शहराच्या विविध ठिकाणी बघतोय की जे वायरी गेलेले आहेत ती वायरी झाडामधून गेलेली आहे, झाडांची छाटणी होत नाही. यामुळे दुर्घटना घडण्याची शक्यता आहे आणि अनेक असे उदाहरण आहेत. मात्र याच्यासाठी कुठलीच उपाययोजना ना विद्युत कंपनी करते ना महानगरपालिका. कॅमेरामॅन अनिकेत राणेसह गुरुस्वामी, live Kolhapur.